नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh, Ardour Seeds India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण विदर्भात कापूस म्हणलं की पांढरं सोनं अशा भागात आलेलो आहे, जिथं पांढरं सोनं जास्त पिकतं. अशाच प्लॉटमध्ये हर्षल नावाचे एक युवा शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या Ardour Seedsची विजय व्हरायटी याची पाच पाकिटं लावलेली होती. पाच पाकिटं लावलेली होती. त्याला दिवस झालेले आहेत अठ्ठावन्न कंप्लीट. आणि प्लॉट वगैरे बघू शकता, फळाची साईज वगैरे बघू शकता तुम्ही. आपल्या Ardour Seedsचं विजय आहे. अठ्ठावन्न दिवस बी लावून झालेले आहेत. अजून दहा ते बारा दिवस ह्या प्लॉटला टाईम आहे, तरी पण प्लॉट एक नंबर आलेला आहे. फळानं साईज कशी पकडली बघा अठ्ठावन्न दिवसात. आणि आपण ह्या प्लॉटवर परवा दिवशी म्हणजेच बुधवारी अकरा तारखेला सकाळी दहा वाजता पीक पाहणी आणि मार्गदर्शन ह्याच्याबद्दल एक कार्यक्रम घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही ह्या पीक पाहणी व मार्गदर्शन शाळेचा तुम्हालाही अनुभव घ्यायचा, प्लॉट बघायचा आहे, तरी हा प्लॉट कुठे आहे, ह्याचं लोकेशन आहे, गावाचं नाव आहे बेलूरा, तालुका आहे अकोट आणि जिल्हा आहे अकोला. येथील हर्षल नावाचे शेतकरी आहेत, त्यांनी हा प्लॉट लावलेला आहे. तुम्हालाही प्लॉट बघा, तुमचे काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील किंवा तुम्हालाही त्याच्याबद्दल मार्गदर्शन पाहिजे असेल तर आमच्या कंपनीचा स्टाफ येत आहे, तज्ज्ञ अधिकारी येत आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन भेटेल. तुम्ही अवश्य या. तारीख आहे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ आहे सकाळी दहा वाजता. धन्यवाद.